आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विशेषतः बदलापूर शहर आता राजकारणाचा नवा अध्याय लिहिणार आहे. बदलापूर नगरपालिका निवडणुकीत झाली आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि ऐतिहासिक राजकीय युती. एक दोन नव्हे तर तब्बल 8 पक्षांनी एकत्र येत महायुतीची मोठ बांधली आहे. ही केवळ एक राजकीय आघाडी नाही तर भाजप आणि त्यांच्या समर्थकांसाठी एक मोठे आव्हान उभे करणारी, बदलापूरच्या राजकारणाला नवी दिशा देणारी घटना आहे. कोण आहेत हे 8 पक्ष, या युतीचे सूत्रधार कोणते आणि यामुळे बदलापूरच्या राजकारणावर काय परिणाम होणार आहे, जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहतात BolMh. ही बातमी केवळ बदलापूरसाठी नाही तर संपूर्ण ठाणे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या राजकारणासाठी महत्त्वाची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत या युतीची अधिकृत घोषणा केली. त्यांनी स्पष्ट केले की बदलापूर नगरपालिका निवडणुकीत ही महायुती एकत्रितपणे निवडणूक लढवणार आहे. सत्ताधारी पक्षाला आव्हान देऊन लोकाभिमुख कारभार बदलापुरात पुन्हा आणणे हा या युतीचा मुख्य उद्देश आहे. युतीमध्ये सहभागी असलेले 8 पक्ष ही युती म्हणजे फक्त महाविकास आघाडी नाही तर त्या पलीकडे जाऊन इतरही स्थानिक आणि प्रादेशिक पक्ष एकत्र आलेत. यामध्ये प्रामुख्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, वंचित बहुजन आघाडी, बहुजन मुक्तीपार्टी, आम आदमी पार्टी, RPI RK गट अशा 8 पक्षांनी एकत्रित मोठ बांधली आहे. हा बदलापूरच्या राजकारणातील सर्वात मोठा ट्विस्ट आहे, कारण पारंपरिक विरोधी पक्ष असलेले महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता एकाच छताखाली आलेत. एवढे मोठे पक्ष एकत्र आल्यावर सर्वात महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा असतो तो म्हणजे जागा वाटप आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार. आणि याच संदर्भात बाळ्यामामा म्हात्रे यांनी मोठी घोषणा केली आहे. बदलापूर नगरपालिकेत एकूण जागांपैकी कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार यावर बरीच चर्चा झाली आहे. जागा वाटपाचा फॉर्म्युला प्रत्येक पक्षाच्या सध्याच्या ताकदीवर आणि शहरातील त्यांच्या प्रभावावर आधारित आहे. सूत्रांनुसार महाविकास आघाडीमधील उद्धव ठाकरे गटाची शिवसेना आणि शरद पवार गटाची राष्ट्रवादी या दोन पक्षांना सर्वाधिक जागा मिळण्याची शक्यता आहे. मनसेनेही या युतीमध्ये मोठ्या संख्येने जागांची मागणी केली आहे. मनसेला जागा मिळाल्याने बदलापुरातील शहरी पट्ट्यात ही युती अधिक मजबूत होण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवारही ठरला. ही घोषणा या युतीमध्ये सर्वात महत्त्वाची बाब आहे. खासदार म्हात्रे यांनी जाहीर केलंय की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा असेल. यामुळे युतीच्या नेतृत्वाचा पहिला मान उद्धव ठाकरे गटाला मिळणार आहे. या 8 पक्षांच्या युतीमुळे बदलापूरच्या राजकारणाची समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. याचे दूरगामी परिणाम केवळ नगरपालिका निवडणुकीवरच नव्हे तर आगामी विधानसभा निवडणुकीवरही दिसू शकतात.
बदलापूरमध्ये सध्या भाजप आणि शिवसेना म्हणजे शिंदे गट यांची सत्ता आहे. ८ पक्षांची ही महायुती म्हणजे सत्ताधारी युती समोर उभे राहिलेले अत्यंत मोठे आव्हान. ८ पक्ष एकत्र आल्यामुळे मतांचे विभाजन टाळून सत्ताधारी पक्षांच्या मतांना थेट आव्हान देण्याची क्षमता या युतीत निर्माण झाली आहे. सत्ताधाऱ्यांना आता आपली रणनीती पूर्णपणे बदलावी लागेल. त्यांना प्रत्येक वॉर्डमध्ये या ८ पक्षांच्या एकत्रित ताकदीला तोंड द्यावे लागणार आहे. मनसेचा समावेश हा केवळ युतीमधील संख्याबळ वाढवत नाही, तर एक मोठा राजकीय संदेश देतो. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेमध्ये अनेक वर्षांपासून राजकीय वैर होते. ते वैर बाजूला सारून एकत्र येणं हे बदलापूर मॉडेल म्हणून राज्याच्या राजकारणात पाहिले जात आहे. या युतीमुळे मनसेचे समर्थक आणि महाविकास आघाडीचे समर्थक एकाच उमेदवाराला मतदान करणार का? हा निवडणुकीतील यशापयशाचा महत्त्वाचा घटक असेल. बदलापूर नगरपालिका निवडणुकीतील ही ८ पक्षांची महायुती खऱ्या अर्थाने एक ऐतिहासिक राजकीय प्रयोग आहे. ही युती कागदावर जेवढी मोठी दिसते तेवढाच मोठा समन्वय या ८ पक्षांच्या कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या मैदानात साधावा लागेल. एकाच उमेदवारासाठी मनसेचा कार्यकर्ता आणि राष्ट्रवादीचा कार्यकर्ता एकत्र येऊन काम करेल का? हीच या महायुतीची सर्वात मोठी आणि खरी परीक्षा असेल. जागा वाटप झाले असले तरी बंडखोरी रोखणे हे युतीच्या नेत्यांसाठी सर्वात मोठे आव्हान आहे. बदलापूरमध्ये आता २ प्रमुख आघाड्यांमध्ये थेट आणि अत्यंत चुरशीची लढत होणार आहे. एका बाजूला भाजप शिवसेना म्हणजे शिंदे गट यांची सत्ताधारी युती, तर दुसऱ्या बाजूला ८ पक्षांची ऐतिहासिक महायुती. आगामी काही दिवसात बदलापूरच्या गल्लीत निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाईल. कोण बाजी मारेल, बदलापूरच्या मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने असेल हे पाहण्यासाठी आपल्याला निकालाची वाट पाहावी लागेल. या ८ पक्षांच्या राजकीय युतीवरील तुमचे मत काय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या BolMhच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.